अबोली संघर्ष तिच्या जीवनाचा भाग अठ्ठावीस. तब्बल एक दीड तासाचा प्रवास करून अर्जुन त्याच्या कॉन्सेंट्रा नावाच्या बंगलोवर पोहोचला. अबोलीची कॅब पहिलेच त्याच्या बंगलोबाहेर थांबून होती. त्याने पार्किंगमध्ये कार पार्क केली आणि धावतच आत आला. एका मावशीला सोबत घेऊन तो बाहेर आला. अबोली शून्यात नजर लावून कॅबमध्ये बसून होती. पोरी, ये खाली उतर, मावशी प्रेमळ आवाजात बोलल्या तसे अबोली भानावर आली. तिने गोंधळून त्यांना पाहिले. आता ती थोडी शुद्धीवर आली. ती कारमध्ये बसूनच इकडे तिकडे नजर फिरवत गोंधळून बघू लागली. मी मी कुठे आले? अबोलीने घाबरून मावशीकडे बघत विचारू लागली. घाबरू नका, तुम्ही इथे सेफ आहात. हे माझे घर आहे. तुमची कुठे दुसरीकडे सोय होईपर्यंत तुम्ही इथे राहू शकता. तिला घाबरलेले बघून अर्जुन पुढे येत दोन्ही हात पॅन्टच्या खिशात घालून शांत स्वरात बोलला. अबोलीने नर्सला खोटं सांगितले होते की तो तिला आधारगृहात पाठवत आहे. तो असताना अबोली कशी निराधार असणार होती? जर त्याने अबोलीला त्याच्या बंगलोवर घेऊन गेल्याची बातमी सगळ्यांना कळले असते तर खूप प्रश्न निर्माण झाले असते आणि अबोली कोण आहे सध्या तरी कोणाला माहीत होऊ द्यायचे नव्हते त्याला. ती आश्चर्याने त्याला बघू लागली. तिला कळले होते त्याने तिला वाचवले. ओळख नसताना त्याने तिची खूप मदत केली होती. मग काही न बोलता तीही कॅबमधून उतरली. मावशीने तिला आधार देत आत नेले. खूप मोठा प्रशस्त बंगलो होता तो. पण अबोली सध्या या कंडिशनमध्ये नव्हती की ती बंगलोचे निरीक्षण करू शकेल. अर्जुनने मावशीला सूचना देत तिला एका रूममध्ये न्यायला सांगितले, जी अर्जुनच्या रूमच्या एक रूम सोडून होती. बाळा, काही हवं असल्यास हे लँडलाईनवरून खाली रिंग दे, मावशी तिला बेडवर बसत बोलल्या. अबोली काही बोलली नाही. मग मावशी खाली निघून गेल्या. अबोली दोन्ही पाय पोटाशी घेऊन बेडवर मागे टेकून बसली. नजर शून्यात गडलेली. अर्जुन रूमच्या बाहेर उभा राहून तिला निहाळत होता. काही वेळ थांबून तो त्याच्या रूममध्ये निघून गेला. आरवची मॉम अबोलीला भेटायला म्हणून आरवच्या बंगलोवर आल्या. गेल्या काही दिवसापासून त्यांचे अबोलीसोबत काही बोलणे झाले नव्हते, तर दोन दिवसापासून तिचा फोन स्विच ऑफ येत होता. न राहावून त्या तिला भेटायला आल्या. पण ईशाला बघून त्या खूप शॉक झाल्या. ईशा, तू इथे? तू परत कधी आलीस आणि इथे काय करतेस? मॉम गोंधळून तिला विचारू लागल्या. एक महिना झाला असेल, ईशा त्यांच्या समोरच्या खुर्चीवर बसत बोलली. एक महिना? अबोली मला बोलली का नाही कधी? मॉम शॉक झाल्या. अबोली अबोली कुठे आहे? मॉम घाबरून विचारू लागल्या. मला कसे माहीत असणार आंटी, गेली असेल कुठे तोंड काळं करायला, ईशा तोंड वाकडं करत बोलली.
म्हणजे? आरव तो कुठे आहे? मॉम अधिकच शॉक झाल्या. तो ऑफिसला गेलाय, येतच असेल, ईशा काहीशी गालात हसत बोलली. मॉमने लगेच आरवला कॉल केले, पण त्याने रिसीव्ह केला नाही. त्या खूप घाबरल्या. त्यांना अबोलीची खूप काळजी वाटू लागली. विचार करत त्या शांत बसून राहिल्या तर ईशा आरवच्या रूममध्ये निघून गेली. काही वेळाने आरव ऑफिसमधून आला. अबोली कुठे आहे? त्याला बघताच मॉमने त्याला प्रश्न केले. तसे आरवची नजर रागात उभ्या असलेल्या मॉमवर पडली, पण त्यांचे प्रश्न ऐकून त्याने चेहरा निर्विकार ठेवला. आरव, मी काहीतरी विचारत आहे, अबोली कुठे आहे? त्याला शांत उभे बघून मॉमने परत विचारले. माहीत नाही, आरव निर्विकार चेहरा ठेवून म्हणाला. माहीत नाही? असे कसे माहीत नाही? अबोली बायको आहे तुझी आणि ती कुठे गेली माहीत नाही तुला? मॉम भयंकर चिडल्या. आरव नजर चोरून उभा होता. माझीच चूक झाली. पहिल्याच दिवशी जे तू तिच्यासोबत केलेस ना, तेव्हाच तिला तुझ्यापासून दूर ठेवायला पाहिजे होते. पण तिला मी एक संधी द्यायला सांगितले तुमच्या नात्याला आणि ती तयारही झाली. वाटले होते तिचा सहवास तुला बदलून टाकेल, पण नाही. तू तर या नटव्या ईशाला घेऊन आलास. तुला जराही लाज नाही वाटली का? अबोलीला किती त्रास झाला असेल तुम्हाला सोबत बघून. तिला बोलता येत नाही याचा अर्थ असा नाही की तिला भावना नाहीत. मला माहीत आहे अबोली कुठेही गेली असेल तरी त्याला जबाबदार फक्त तू आणि तुझी ईशा असेल. तू खूप वाईट केलेस आरव, खूप वाईट केलेस. तू हिरा गमावून काचजवळ केलेस. तुला एक दिवस त्याचा नक्कीच पश्चाताप होईल. मी तर अबोलीला शोधून काढेनच. प्रार्थना कर फक्त अबोली सुखरूप राहू दे, नाहीतर मी विसरून जाईन तू माझा मुलगा आहेस ते. मॉम परखड शब्दात बोलून त्याच्यावर जळजळीत कटाक्ष टाकून निघून गेल्या. आरव त्यांना जाताना बघतच राहिला. रूममध्ये येत ईशाने तिच्या मॉमला कॉल केले आणि ती परत आल्याचे सांगितले. ईशाची मॉम राधा ऐकून खूप खुश झाल्या. इंद्र, राधाने त्यांच्या शेजारी बसत आवाज दिले. हम्म. फाईलमध्ये काहीतरी करत इंद्रजीत हुंकारले. इशू परत आली, राधा खुश होत बोलल्या. तसे इंद्रजीत त्यांच्याकडे शॉक होत बघू लागले. मी खूप खुश आहे, फायनली आपली इशू परत आली. मी काय म्हणते इंद्र, आता ती परत आलीच आहे तर आरवच्या घरच्यासोबत बोलून घ्या. आरव इशूचे लग्न लावून टाकू. आता जास्त वाट पाहणं योग्य नाही, राधा खुश होत बोलल्या. इंद्रजीत त्याच्या स्वार्थी बायकोला पाहतच राहिले.
आरवचे लग्न झाले आहे अबोलीसोबत. आता आपले असे बोलणे शोभणार नाही. कोणत्या तोंडाने आपण ईशा आणि आरवच्या लग्नाविषयी बोलणार आहोत? लग्न सोडून इशू गेली होती, ते योग्य दिसणार नाही. इंद्रजित राधाकडे बघत नाराजीच्या स्वरात बोलले. आरव अबोलीचे लग्न झाले, पण आरव अजूनही आपल्या इशूवर प्रेम करतो, म्हणून तर गेल्या महिन्याभरापासून दोघे सोबत राहतात ना, राधा बोलल्या आणि इंद्रजित शॉक झाले. काय? इशू आरव सोबत राहते? मग अबोली तिचे काय? ती कुठे आहे? इंद्रजित शॉक होत बोलले. मला कसे माहीत असेल कुठे आहे? मला माझ्या लेकीशी मतलब. मी कशाला त्या अबोलीची काळजी करू? पहिले तुम्ही आरवच्या घरी बोलून घ्या. इशू आणि आरवचे लग्न झाले की राहील अबोली इथे आपल्याकडे येऊन. राधा तोंडवाकडं करत बोलल्या. तसे इंद्रजित त्यावर काही बोलले नाही. सुस्कारा सोडून ते त्यांचे काम करू लागले. बाहेर उभे राहून आजीने दोघांचे बोलणे ऐकले आणि त्यांना खूप मोठा धक्का बसला. अबोली? देवा, आणखी किती अंत पाहणार तिचा? मी आता कुठे निश्चिंत झाले होते. वाटले अबोलीचा वनवास संपला, पण हे काय केलेस तू? आणखी किती परीक्षा बघणार तू तिची? आजी देवाला हात जोडून मनोमन जाब विचारत होत्या. सुरकुतलेल्या चेहऱ्यावर टेन्शन साफ झळकत होते. अबोलीच्या काळजीने त्या खूप कासावीस झाल्या. रडतच त्या काठी टेकत हळूवार त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या. त्या त्यांच्या रूममध्ये बसून विचारात हरवल्या होत्याच की त्यांच्या रूमचा लँडलाईन रिंग होऊ लागला. डोळे पुसून त्याने थरथरत्या हाताने रिसिव्हर उचलले. हॅलो. त्यांच्या थरथरता आवाज ऐकून अर्जुन पहिले तर शांत झाला. अबोलीविषयी सांगावे की नाही त्याला प्रश्न पडला, पण अबोलीची अवस्था बघता त्यांच्याशी बोलणे योग्य समजले. आजी, मी अर्जुन बोलत आहे. अर्जुन हळूवार शब्दात बोलला. अर्जुनचे नाव ऐकून आजी मात्र स्वतःला सावरू शकल्या नाही आणि त्या रडू लागल्या. आजी, काय झाले? तुम्ही रडत का आहात? अर्जुन गोंधळून त्यांना विचारू लागला. अर्जुन, आपली अबोली, अबोली, आजी रडतच सांगण्याचा प्रयत्न करू लागल्या. अबोलीचे नाव ऐकून अर्जुन शांत झाला. अबोली मिस झाल्याचे त्यांना माहीत झाले असावे त्याला वाटले आणि आता त्यांच्यापासून लपवून ठेवणे त्याला योग्य वाटले नाही. आजी, अबोली माझ्याजवळ आहे. अर्जुन शांत स्वरात बोलला. तशी पलीकडे शांतता पसरली. मी तिला उद्या सकाळी पाठवतो तुमच्याकडे. आजीला शांत बघून अर्जुन पुढे बोलला.
नाही, नको अर्जुन, अबोलीला इकडे पाठवू नको. अबोलीला तुझ्याजवळच राहू दे. ती तुझ्याजवळ सुरक्षित आहे. इकडे तिचे आयुष्य फक्त नरक समान आहे. मला माहीत आहे तुला अबोली आवडते ते. तिला सावर, तिला खूप प्रेम दे, कायम सुखी ठेव. तिला तिच्या दुःखाची कधी झळ लागू देऊ नकोस. करशील ना एवढं माझ्यासाठी? देशील माझ्या अबोलीला साथ? स्वीकारशील तिला? हवं तर माझ्या म्हातारीची शेवटची इच्छा समज. आजी अबोलीच्या काळजीने कासावीस होत बोलल्या. त्यावर काय बोलावे अर्जुनला कळलेच नाही. आजी, पण अबोलीचे लग्न झाले आहे, मी कसा तिला स्वीकारू? म्हणजे काय बोलावे अर्जुनला कळलेच नाही. तसे आजीने अर्जुनला त्याने जे ऐकले ते सगळं सांगितले. अर्जुन ऐकून खूप शॉक झाला आणि आता हळूहळू त्याच्या डोळ्यापुढे धुसर चित्र क्लिअर झाले. ठीक आहे आजी, मी अबोलीला सांभाळेल, पण मी तिला स्वीकारावं की नाही हे अबोली स्वतः ठरवेल. मी तिच्यावर कुठलीही जबरदस्ती करणार नाही. पुढे जाऊन ती माझ्यापासून दूर जात असेल तरी मी तिला अडवणार नाही. अर्जुन काहीतरी विचार करत बोलला. त्यावर आजीने अर्जुनला खूप विनवले, पण अर्जुन त्याच्या मतावर ठाम होता. तो प्रेम करत होता तिच्यावर, नो डाऊट, पण म्हणून तो तिच्यावर जबरदस्ती करू शकणार नव्हता. इतरांसारखे तिच्यावर कोणते बंधन लादणार नव्हता. पण एवढं मात्र नक्की की तो तिला प्रत्येक पावलावर साथ देणार होता. तर आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.